या अध्यायात महाराजांना काशीवरून जो गोसावी आला आणि ज्याने गांजा अर्पण केला त्या गोसावीविषयी आता संशोधन झालेलं आहे. आदरणीय शरदरावजी ढोबळे जे नागपूरचे आहेत त्यांनी 22 सालच्या जुलै महिन्यातल्या नागपूरच्या लोकमत पुरवणीत या संदर्भात एक लेख लिहिला होता. त्या लेखात त्यांनी या गोसाव्याविषयी माहिती दिलेली आहे. तर त्यांनी असं लिहिलेलं आहे की महाराजांना जो गोसावी भेटायला आला त्यांचं नाव भगवानपुरी महाराज असं होतं आणि ते हिमालयात राहायचे. 500 साधूंचा त्यांचा आखाडा होता. 6 फूट उंच, सर्वांगाला भस्म फासलेलं, कमरेला फक्त लंगोटी, पांढरी शुभ्र दाढी, जटा गुडघ्यापर्यंत रुळणाऱ्या असं एकंदर त्यांचं व्यक्तिमत्व होतं. त्यांनी कधीही स्नान केलं नाही, पण त्यांच्या सर्वांगाला कधीही दुर्गंधी आली नाही. इतके सिद्धयोगी होते ते. ते काशीतून शेगावला आले, काशीवरून शेगावला आले, महाराजांना गांजा अर्पण केला. पुढे ते रामेश्वरला गेले, त्याचा उल्लेख आहे. रामेश्वरवरून ते आले, ते अमरावतीजवळ कोकार्डा या गावी आले आणि मग तिथेच राहिले. आजही त्यांच्या लीला कोकार्डा गावचे काही लोक सांगतात. हे जे भगवानपुरी महाराज होते जवळजवळ 125 वर्ष जगले. 2 जून 1966 या दिवशी वटपौर्णिमा होती, त्या दिवशी त्यांनी आपला प्राण ब्रह्मांडी नेला. आज कोकार्डा या गावी त्यांची समाधी आहे आणि समाधीजवळच त्यांचा फोटोसुद्धा लावलेला आहे. तेव्हा महाराजांना ज्यांनी गांजा अर्पण केला त्यांचं नाव भगवानपुरी महाराज असं होतं.